नमस्कार मित्रांनो, आपण नेहमी ओला कचरा चं विघटन कसं करायचं किंवा ओला कचऱ्याची वाट कशी लावायची असे अनेक ब प्रश्न पडत असतात. आणि ओला कचरा हा आपण डायरेक्ट आता जे आपल्याकडं कचरा घ्यायला येतात त्यांच्याकडेच देत असतो. पण ज्यांच्याकडं जागा आहे त्यांनी असा हा ओ ओला कचरा तुम्ही सुकवून त्याच्यापासून आपण दोन्ही प्रकारचं खत बनवू शकतो, आपलं गांडूळखत किंवा कंपोस्ट खत. आता हे ज्यामध्ये बघा, या ढिगाऱ्यामध्ये आपण पूर्वी कसं उ उकिरडा असायचा आणि उकिरड्यामध्ये आपण नुसतं हे कचरा टाकत होतो. म्हणजे त्याच्यामध्ये गाईचं शेण होतं, गाईंनी अर्धवट खाल्लेला चारा असायचा, परत घरातलं काही खरकटं टाकायचो, फळांच्या साली, भरपूर असं काही ना काहीतरी आपण त्या उकिरड्यात टाकत होतो. आणि कधी आपण असं बघितलं नाही, मी तर लहानपणापासून शेतामध्ये बघत होतो की काही कल्चर टाकले त्यांनी आणि कुजवले. साधं असं उकिरडा होता आणि त्याच्यामध्ये हे काडी कचरा टाकत होते, खरकटं म्हणा. आता ह्याच्यामध्ये आपण जास्त ते मोठ्या प्रमाणावर होतं, ते खरकटं चालून जायचं, पण आपल्या शक्यतो आपल्या ह्याच्यामध्ये तेलकट किंवा असं खरकटं टाकू नये असं मी म्हणतो. आणि असं ह्याच्यामध्ये बघा आता हे पा मेथीच्या आता निवडलेल्या गड्ड्यांचं काड्या आहेत, अंडी आहेत, अंड्यांची टरफल आहेत. म्हणजे हे असं बागेतील काडी कचरा आहे. भरपूर आपल्याला जे काय असेल कुजण्यासारखं ते तुम्ही टाकू शकता. आता हे इथं कोपऱ्यामध्ये एक बांबूचं झाड लावलेलं आहे टेरेसवर आणि त्याच्या तो कोपरा निवडला आहे खतासाठी. आणि ह्याच्यामधनं आपण जे जे काही जे दिवसभराचं काडी कचरा, ओला कचरा येते असेल ते ह्याच्यात टाकत असतो. आणि ह्याच्यावर मी फक्त झारीने एकदा पाणी मारतो. पाणी मारल्यामुळं काय होतं, थोडं त्याच्यामध्ये असं ओलसर मॉइश्चर तयार होतं आणि ते कुजायला मदत होते. आणि कचऱ्याचा वर कचऱ्यावर कचरा टाकत गेलो तर त्याचा जो ढीग तयार होतो आणि वजन पडल्यामुळं खालून धग तयार होते आणि त्या धग तयार झाल्यानंतर त्याचं ते विघटन व्हायला म मदत होते. त्याच्या आतमध्ये गांडूळ असतात, बाकीचे जीवाणू असतात, बुरशी, बॅक्टेरिया सगळे ॲटोमॅटिक त्याच्यामध्ये येतात. चांगले जीवाणू, वाईट जीवाणू, वाईट बुरशी, चांगली बुरशी, असं सगळं ह्याच्यामध्ये येतं. आणि ह्याच्या ह्या ज्या कचऱ्यामधनं हे जे खत मिळतं ते आता तुम्हाला मी दाखवतो की हे बघा, या अंड्याची टरफल आहे. ते नुसतं वरच्यावर हे जरी असं हे केलं.
ह्याच्या ह्याच्यामध्ये बघा आता चांगलं काळं कुजलेलं खत तयार झालेलं आहे. हे बघा, आता हे चाळून जर घेतलं तर आपल्याला ह्याच्यामधनं कंपोस्ट खत मिळतं आणि ह्याच्यात गांडूळ पण आहेत आणि गांडूळ खत ते सुद्धा ह्याच्यातून मिळू शकतं. आणि ह्याच्यात गांडूळ जास्ती असल्यामुळे त्यांची अंडी तयार होतात आणि नवीन जात. आता हे बघा किती कुजलेलं आहे ह्याच्यामध्ये, हे शेंगांचे टरफलं पण आहेत हे बघा. आणि थोडं हे केलं तर ह्याच्यामध्ये अजून खाली गांडूळ पण सापडतील. आणि हे एक ठराविक दिवसानंतर आहे ना, असं वर खाली केलं की तो खालचं तयार झालेलं खत आपण घेऊन एकतर चाळून पण स्टॉक करू शकता किंवा हाय तसं नवीन झाडांमध्ये आपण टाकू शकता. आणि स्टॉक करायचं असेल तर चाळून ठेवलं की ते पॅक करून ठेवायचं, उन्हामध्ये ठेवायचं नाही, कारण त्यातलं जे मॉइश्चर असतं ते मेंटेन राहिलं पाहिजे, ओलसरपणा. आणि कुठले आता म्हणजे तुम्हाला आयडिया आली असेल की किती साध्या पद्धतीने आपण हे केलेलं आहे. फक्त असं साईडने विटा हे लावलेले आहेत की जेणेकरून कचरा इकडे तिकडे जाऊ नये म्हणून. आणि हे असं अशा पद्धतीने एक कोपरा निवडला आहे. भरपूर ऊन ऊन येतं, उन्हामुळं हीट पण तयार होती आणि चांगले आपलं हे घरचं अन्न म्हणजे काडी कचरा हे कुजलं जातं आणि आपल्याला आपल्या बागेला किंवा आपल्या शेताला एक चांगल्या प्रकारचं खत मिळतं. आणि तुम्हीसुद्धा असा हा प्रयत्न करून बघा मित्रांनो, भरपूर खत मिळणार आणि झाडं पण तुमची चांगली होणार. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.